आपण आज बनवतोय खुसखुशीत आणि खमंग अशी रव्यापासून आणि तांदळाच्या पिठापासून चकली. त्यासाठी मी काय केलंय, ह्या वाटीने 2 वाटी पाणी गरम करायला ठेवलंय. त्या पाण्याला उकळी येईपर्यंत वाट बघूयात. मी या वाटीने 1 वाटी रवा घेतलाय आणि इथं पाणी गरम करताना आपल्याला करायचे दुप्पट म्हणजे 2 वाटी पाणी गरम करायला ठेवले. आता त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात चवीनुसार, परत आपण मीठ ॲड करणार नाहीये. तीळ आणि ओवा, ओवा मी हातावरती थोडासा चोळून घेतलेला. ह्याच्यामध्ये आता जाते 1 चमचा तूप, छान मिक्स करून घेऊयात. तुपाच्या जागी तुम्ही बटर किंवा तेलही घालू शकता. आता आपण घालणार आहे थोडासा हिंग चवीसाठी आणि आपला हा रवा 1 वाटी जो आहे तो मिक्स करून घेऊयात. रवा घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत आणि व्यवस्थित एक 5 ते 10 मिनटं ह्याला व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घेऊया. इथं आता आपण गॅस बंद केलाय, उघडून बघूयात. रवाही आपला मऊ असा शिजला गेलाय. एकदा हलवून घेऊयात. मस्त असा शिऱ्यासारखं टेक्स्चर आलं ह्याला. आता हा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हा सगळा रवा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे गरम असतानाच तांदळाचं पीठ मळून घ्यायचं. यासाठी हाताला चटके लागू नये म्हणून मी पावभाजीचा मॅशर घेतलाय, त्यांना छान मिक्स करून घेऊया. आणि ह्यात आपण आता तांदळाचं पीठ आणि मिरची पावडर घालून घेऊयात. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार जेवढं तिखट लागत असेल तेवढी घालून घ्या. हे छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. गरम असतानाच हे मळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये. थोडंसं थंड झालं की आपण असं व्यवस्थित हाताने मळून घेऊयात.
पीठ एकसारखं मळून घेऊयात. पीठ फार पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं, म्हणजे चकलीला काटे छान येतात. घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय माझं पीठ इथं पूर्ण मळून तयार झालंय. त्याला 5 ते 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूयात आणि आपला 5 ते 10 मिनिटांनी चकल्या पाडायला सुरुवात करूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ डेली पाहता येतील. छान असं आपलं पीठ मळून झाले. आता ह्याला 5 ते 10 मिनटं असंच ठेवून देऊयात. 5 ते 10 मिनटं इथं झालेली आहेत. आता आपण हा चकलीसाठी शेवगा घेतला आहे, त्याच्यात ही चकती बसवून घेतली. आता आपण पीठ घालून घेऊयात. पीठ घालताना काय करायचं, पिठाचा अखंड गोळा असा रोल करूनच घालायचा, तुकडे तुकडे घालायचे नाहीत, नाहीतर चकली एकसारखी पडत नाही. इथं शेवग्यामध्ये आपलं पीठ भरून झाले. आता याला झाकण लावून घेऊयात. चकल्या पाडतोय तोपर्यंत मी इथं तेल पण गरम करायला ठेवलंय, तोपर्यंत आपण चकल्या पाडून घेऊयात. छान अशा चकल्या पाडून घेऊयात. तुम्ही बघू शकताय चकलीला काटे किती सुंदर येतात. चकली ही जास्त मोठी नाही, जास्त लहान नाही, 3 वेळाची करायची. अशा आपण एकसारख्या सगळ्या चकल्या आधी करून घेऊयात. तोपर्यंत आपलं तेलही गरम होतंय छान. तेल गरम झालंय का बघूयात. पिठाची एक गोळी त्यात टाकून घ्यायची. पटकन वरती आली की समजायचं तेल गरम झालंय. आता आपल्या एका शेवग्यामध्ये ह्या साईजच्या 14 चकल्या तयार झाल्यात. आता आपण ह्या एक एक करून तळून घेऊयात. तळताना गॅस जास्त मोठाही नाही, जास्त कमीही नाही, मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या.
चार चार अशा आपण तळून घेऊयात. आणि चकली तेलात टाकल्यावरती लगेच हलवायची नाही. सुरुवातीला काय करायचं, असं झाऱ्यानेच त्याच्यावरती तेल ढकलायचं. ज्यावेळी त्याच्यावरचे बबल्स थोडे कमी होतील आपण पलटी मारून घेऊयात. ही चकलीची रेसिपी खूप साधी आणि सरळ आहे. यासाठी कोणतीही भाजणी लागत नाही किंवा काही पूर्व तयारी करावी लागत नाही. घरामध्ये जे आपल्या रवा तांदळाचं पीठ अवेलेबल असतं त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पटकन होऊन जातं.
350 स्क्वेअर फीट आहे.
आणि एवढी टेस्टी होती की लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाही आवडते आणि संपेपर्यंत ही तेवढीच खुसखुशीत राहते, सॉफ्ट पडत नाही. आता याला थोडंसं पलटी मारून घेऊयात. एकसारखी सगळीकडून भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता त्याला कलर किती सुंदर आलाय. भाजणीच्या चकलीपेक्षा ह्याला तळायला फारसा वेळ लागत नाही. भाजणीच्या चकलीच्या तुलनेत कमी वेळामध्ये ही तळून होते. अशा आता बबल कमी आले की चकली आपण काढून घेऊयात. दुसरी बॅच लगेच टाकायची नाही, त्यात काय होतं आपण ह्या चकल्या तळल्यामुळं तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं. सो थोडासा गॅस फास्ट करायचा, 1 2 3 सेकंद थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं आणि मग बाकीच्या चकल्या तळून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता ह्याचे काटे रंग किती सुंदर आलाय आणि ह्या तेवढ्याच खमंग आणि खुसखुशीत लागतात. आता आपण राहिलेल्या चकल्या अशाच या पद्धतीनं तळून घेऊयात. ह्या चकल्या फार तेलकट होत नाहीत, त्यामुळं खाताना घशामध्ये तेलकट असं काही लागत नाही. तुम्हाला चकलीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथं आपल्या सगळ्या चकल्या बनवून तयार आहेत. तेवढ्या मेजरमेंटमध्ये माझ्या 30 ते 35 चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय चकली जास्त तेलकट नाही. खाल्ल्यानंतर त्याचा होणारा आवाज ह्यावरूनच कळत असेल तुम्हाला की चकली किती खुसखुशीत झाली. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या आहेत. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.